कर्जमाफीच्या आंदोलनासाठी जे नागपूरमध्ये आता उपस्थित आहे आमचे शेतकरी, त्याच्या काका मागण्या आणि त्याच्या काका दुखणं आहे सरकारकडं, हे आपण ऐकून घेणार. सांगा तुम्ही.
हा, तर माझं एकच म्हणणं आहे राज्य सरकारला, जे कर्जमाफी जे घोषणा जे केली आहे, हा त्यांना ते चालूवाले असो का थकीतवाले असो, सगळ्यांना सरसकट कर्जमाफी दिली पाहिजे.
अरे भाऊ, can can हम्म
हा ना, जे कापसाला भाव आहे हमी भाव, हा तो हमी भाव तटपुंजी आहे.
हम्म हम्म
हा तो हमी भाव आम्हाला परवडण्यासारखा नाही आहे.
हम्म बरोबर.
आम्हाला कमीत कमी दहा ते बारा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे हमी भाव. हा ना, सोयाबीनचा जो रेट आहे
अरे एकाच गोलीत होते ना का दोन दोन खंडा खान
हा
चार हजार पाचशे रुपये आता तुम्ही केंद्र राज्य सरकारनं जो चालू केलेला आहे
दे दोन खंडा.
हा
तो आम्हाला परवडणारा नाही आहे.
बरोबर.
हा तो आम्हाला कमीत कमी सहा ते साडेसहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
हम्म आणि जे हम्म
है ना, धान जो आहे, धान पिकीचा आता सध्या अशी परिस्थिती आहे का कास्तकाराच्या हाती आलेला घास जाणारा.
हा
हा, कारण निसर्ग हा येऊन कोपलेला आहे कास्तकारावर. हा, त्याच्यामुळे धानाला हा हमी भाव कमीत कमी चार हजार रुपये प्रति क्विंटल दिला पाहिजे.
आणि जे अतिवृष्टीची मदत दिली
अतिवृष्टीची मदत जे आहे अजून आमच्या खात्यावर जमा झालेली नाही आहे.
मदत मिळाला नाही.
हा, हे राज्य सरकार अठरा हजार रुपये हेक्टर देतो म्हणले, हा अठरा हजार पाचशे रुपये, ते अठरा हजार पाचशे न देता हा आठ हजार रुपये आमच्या प्रति हेक्टर भेटत नाही आहे.
अठरा हजार पाचशे. हा हम्म हम्म
अजूनही आम्हाला काही त्याच्यापासून आम्ही दूरच आहोत.
दिवाळी अंतरात
हा, दिवाळी तर अंधारात गेली. हा, आता पंधरा दिवसांनी टाकतो म्हणले, आज आजच्याच बातम्यात सांगितलं का पंधरा दिवसानंतर आम्ही टाकतो, पंधरा दिवस लागेल.
हा बरोबर का? हा हम्म
हे पंधरा दिवस कुठे गेले?
बरोबर आहे.
हा
दिवाळीले दिव्यात टाकाले कास्तकाराच्या घरी तेल नव्हतं, शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली.
हा त्यांना त्याच्यामुळे हे असं संकट येऊन कास्तकारावर पडलेला.
आता शेतकऱ्याले किमान
हा, राज्य सरकारने याची गंभीर दखल घ्यावी, आमच्या मागण्या मंजूर कराव्या, हीच विनंती.
हम्म कास्तकाराचं सरसकट कर्जमाफ झालं पाहिजे.
हा, चालू वाले असो
पाहिजे.
शेतकऱ्यांना चालू ज्याचं चालू रेग्युलर शेतकरी आहे त्याचं, आणि जो शेतकरी चार ते पाच वर्षापासून नापिकी, अतिवृष्टी, मोठ्या
का थकीत वाले असो, थकीत आहे काहीच आहे.
आमदाराला पेटवल्याशिवाय राहणार नाही.
दुष्काळामुळे कर्ज भरले नाही त्या शेतकऱ्याचं माफ झालं पाहिजे. आणि जे आता नुकसान भरपाई भेटत आहे ते किती हजार एकराले भेटली पाहिजे सांग? एका एकराले किती हजार रुपयापर्यंत आपल्याला नुकसान भरपाई भेटली पाहिजे तेव्हा आता
अरे एक हेक्टरी अठरा हजार रुपये आपल्याला प्रति क्विंटल सांगितलं होतं, प्रति एकर सांगितलं होतं.
हा हा
एक परवडण्यालायक नाही आहे
परवडण्यालायक नाही आम्हाला,
हा
आमच्याकडे शेती.
बोल ना तू या
आता आपल्याला अकरा हजार कोटीचे काल म्हणजे काल मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सरकारने अकरा अकरा हजार कोटीचे मंजुरी दिलेली आहे.
अकरा हजार कोटी कुठे दिले रे, आठच हजार कोटी दिले.
तर त्यामध्ये आता ज्या शेतकऱ्याले आज नुकसान भरपाई भेटली नाही हे आता नुकसान भरपाई भेटेल म्हणून राज्य शासनाने सांगलं आहे. पण एकवीस तारखेला ज्या ज्या शेतकऱ्याच्या खात्यावर हजार दोन हजाराच्या वर तर पैसे आले नाहीत, हे फक्त दहा ते वीस टक्के लोकांच्या शेता खात्यावर पैसे आले. त्या बाकीच्या शेतकऱ्याची दिवाळी घरी दिवा लावायला तेल नव्हतं. आता जोपर्यंत कर्जमाफी भेटत नाही तोपर्यंत आपण वापस यायचं का नाही?
नाही यायचं.
अजिबात वापस यायचं नाही. टू व्हीलर वाल्याला घेऊन चालायचं.
बिलकुल नाही, बिलकुल नाही. नाही, अजिबात नाही.
आणि ज्या ज्या शेतकऱ्याले जे बोनस म्हणून धानाचे सांगले होते त्या शेतकऱ्याले किती शेतकऱ्याला बोनस भेटला आजपर्यंत?
नाही भेटला.
सरकारनं एक वर्ष झालं कर्जमाफी देते म्हणून सांगितलं. मामा, भेटली का कर्जमाफी?
बिलकुल नाही. पाच वर्ष झाले.
मालाले भाव भेटला का?
अजिबात नाही.
अकरा हजार रुपये क्विंटलचा कापूस किती क्विंटल वर?
कधी नाही विकला.
पाच हजार.
कधी नाही विकला.
सहा हजार रुपये क्विंटल सोयाबीन विकला, आता किती हजार रुपयावर आलं?
अडीच हजार, तीन हजार, अडीच हजार, तीन हजार.
बारा हजार रुपये क्विंटल विकलेला कापूस आज किती हजारावर आला?
सहा हजार.
सहा
एकरी किती क्विंटल कापूस पिकत आहे?
चार चार पाच क्विंटल.
चार क्विंटल, तीन क्विंटल.
या वर्षी शेतकऱ्याच्या घरात कापूस येईल का?
नाही येणार.
बिलकुल नाही.
सोयाबीनच्या कुटाराच्या वर तर शेतकऱ्याच्या घरी काहीच नाही आहे.
काहीच नाही, काहीच नाही येऊ शकत.
नाही.
शेतकऱ्याच्या वावरात पीक नाही आहे, शेतकऱ्याच्या वावरातली माती खरडून गेलेली आहे. याच्यासाठी काल रात्रपासून शेतकरी आहे या नागपूरमध्ये येऊन बसलेले आहे. आता तुम्ही किती रात्र इथं थांबणार आहे?
जोपर्यंत आम्हाला नाही तोपर्यंत आम्ही थांबणार आहोत.
जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत.
ही वेदना सरकारपर्यंत, त्या मुख्यमंत्र्यापर्यंत. आता मुख्यमंत्र्यांनी जर कर्जमाफी दिली नाही तर हा संपूर्ण शेतकरी वर्ग रुमणं घेऊन त्याच्या घरात शिरून त्याच्या पूर्ण परिवारात त्याच्या घरामध्ये धसून आता जोपर्यंत कर्जमाफी भेटत नाही तोपर्यंत आता वापस येण्याचा निर्धार या
हो, जरूर.
निर्णय नाही, बिलकुल नाही.
शेतकऱ्यानं केलेला आहे.
रुमण्यानं झोडले.